तर नमस्कार मंडळी, Malvani porgo officialमध्ये आपलं स्वागत हा. आणि आज मी इलय तो आमच्या शेतात, म्हणजे बाजूच्या काकांच्या शेतात इलय. तुम्ही पावसही बघू शकतात कितको जोरदार हा. आणि पावळे तर जोरदार गळतत, तुमका माहीत हा पावसाळे कोकणात कसलो असतो तो. आणि आता मी शेतात इलय, तुम्ही बघू शकतात. ह्या साधारण 1 वाजताचा वातावरण तुम्ही बघू शकतात. आणि ह्यो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तुमका शेती दाखवते, म्हणजे आता भात लायल्यानी, ता तुमका दाखवते कशा रीतीन लायल्यानी आणि कसला हिरवागार झाला, तुम्ही बघू शकतात. आणि हडे दुपारचा वातावरण, म्हणजे आता ऊन बी हडे दुपारचा आता काही एक नाही, ऊन बी सगळा गेला आता. आता जोरदार हडे पावसत असता. आणि आम्ही इलो कटर लावूक, मेन मुद्दो हा कटरचो, कारण जी मेळे असतात म्हणजे प्याळ म्हणतात, त्याच्यावर जी चार येता ना ती इलो आम्ही कापूक, कारण त्याच्यामुळे बारीक कीड असतात ना ते भाताक लागतात. तुम्ही बघू शकतात आता मी इलय बाहेर, म्हणजे भाताच्या जवळच इलय, कारण तुमका वातावरण तर बघल्यावर आनंदी जातलायच. आणि हडे दुपारचा वातावरण म्हणजे एकच नंबर, सगळ्यात बेस्ट म्हणजे संध्याकाळचा वातावरण. आणि हळूहळू आता थोडे थोडे मेरे आम्ही मेरे साफ करीत इलो. तर ही एक साफ केली. आता ह्या साईडीक जे रवले आमचे ते साफ करूचे हत. काका इलेले हत, जेयलो बियलो त्यांच्या मांगरात आणि साफ करू गेलो. तर थोड्या वेळान आता साफ सगळे करतलो आणि नंतर संध्याकाळी परत एकदा येतलो. तुम्ही बघू शकतात कटर चालू केल्यानी आणि मस्तपैकी असं साफ केल्यानी तुम्ही बघू शकता. कटर तर सुरू केल्यानी छानपैकी असे मेरे दिसतात. आणि तुमका मेन मुद्दो म्हणजे किडी लागतात, ह्यो एक मुद्दो झालो. आणि दुसरं म्हणजे मेरे जरा साफ दिसतात, म्हणजे बरे दिसतात. आणि हे त्यांचो झील हा. अशा रीतीन साधारण आम्ही पण 12 मेरे साफ केले आणि त्याच्या पुढे होत अजून 20 एक, ते साफ करूचे होत. तर वाजले दुपारचे 2, जेयलो बियलो आणि हडे इलो. आणि साधारण 3:30ला आम्ही परत घराकडे जातलो, आराम करतलो आणि परत 4 वाजता हडे येतलो. तुम्ही बघू शकतात काका कशा रीतीन नीट म्हणजे नीट साफ करतात मेरे. तर ह्याचो वापर अजून योग हा. तर ह्या कटरचो वापर योग हा खंय जा भात वाढता ना वर, ताय कापू शकतो. मगाशी थोडा वर इलाला ता कापला, तो व्हिडिओ तुमका दाखवू शकणार नाही. पण त्यांच्यानी सांगला काय ह्याचो उपयोग त्या किड्यांसाठी ह्या आणि जो उंच भात वाटता तोही कापू शकतो. पण ज्याका येता नीट तो कापू शकता आणि त्याका नाही येणार तो काय भातच उडवून टाकी तर उपयोग त्याचो काही एक नाही, बरोबर.
आणि अशा रीतीन ही एक मेर झाली. आणि तुम्ही बघू शकतात लांबनं कसला वाटता आता. तर आता थोड्या वेळानं आम्ही दुसऱ्या साईडीक जातलो. आणि मेन मुद्दो तुमका मी सांगलंय, तीन मुद्दे सांगलंय, ह्याचो वापर काय हा, तो कीड लागता तो मेन. आणि अशा रीतीन 3 वाजले आणि तुम्ही बघू शकता थोडे धोरा आणि भात आणि जी वाढलेली काय ती झाडा ती कसली वाटते तुमका माहीत हा. आणि नक्की लाईक करा. जो सावंतवाडीमध्ये राहणारो हा कोण त्यांनी कमेंट करून सांगा, नक्की सांगा. मी आहे खरो तर वेंगुर्ल्यामधील वजराट गावातलो, तुमका माहीत नसलं मागच्या व्हिडिओत मी सांगलेलं आहे, सप्त्यातलो व्हिडिओ टाकलेलो आहे त्याच्यात मी सांगलेलं आहे तुमका. तर अशा रीतीन आता वेळ झालो हा थोडो आणि तुमका आता डायरेक्ट व्हिडिओ दाखवते दुसरीकडे जाताना. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. फळं येतात, कमेंट करून सांगा या झाड कसा. तर अशा रीतीन वेळाय झालो हा. आणि दुसऱ्या ठिकाणी मी येयलो तर हेका जा झाड होता तेका बारकी फळं येतात काळी, तेका मी सांगतोय तुमका कमेंट करून, पण तुम्ही जरा सांगा, कारण आता जर मी उत्तर सांगलं तर तुमका कमेंट टाकूक सोप्यात पडतला, माका माहीत हा. तर अशा रीतीन आता थोड्या वेळान मी जाते होळाकडे. तर आमचो जी तेंची बारकी पोरां ते सांगतात काय तर नदी हा म्हणून. तुमका माहीत हा बारके पोरांका काय वाटतं का नदी म्हणजे नदी तर किती मोठी असता, पण बघूक जाते तर होळाच होतो. आणि तो पुढे धावता तो त्यांचोच हा, तो बघा तुम्ही बघू शकतात. तर आमका जावचा त्या साईडीक, त्यांनी सांगलं नदी हा, तर खरा तर ती नदी नाही जात तर होळा. आणि मी येयलय त्या साईडीक आणि ते दोघाय गेले पुढे, त्यांका घाय लागली हा. तर त्या बारक्याक खूपच घाई हा, कारण त्याका वाटलं तो गेलो पुढे, त्याका वाटता नदी जा, बघलो तर होळच होतो तो. तुमका दाखवते त्याची आवड हा, त्याका खूप आवडला. अरे देवा, ह्यो नदी हा काय होळा रे? एकदा सांगतोय नदी, एकदा सांगतोय होळा, नक्की काय ता? मग मेड बनवता आमका. तितकुसात पाणी कसा? हो खोला खडे रे जाता ए पडशीत. थांब, मी पण येतोय, थांब, हात धर हात धर हात धर, पडशीत. तुम्ही बघू शकता पाणी सुद्धा. वा बरं वाटतं रे. बघू शकतात ह्या सगळ्या शेळीतला पाणी आणि शेळीतला पाणी डायरेक्ट ह्या पायपान आतमध्ये जाता, पाय झालो आणि ह्या आतमधनं पाईप डायरेक्ट त्या साईडीक सोडता. बाबा ते मजा कर होई तितकी, चल आमका जाऊन दे.
चला वर सरा, चला चला. तर अशा रीतीने ह्यांच्यानी माका दाखवलो हो, ह्योच तो सांगो होतो नदी हा म्हणून. पण असान ते बारको हा. तर थोड्या वेळान आता टाइमही झालो, वाजले 2. थोड्या वेळान आम्ही जातलो घराकडे. ते काका आहे थोडे होत, तुम्ही बघू शकता, तुमका दिसायचे नाही पण सांगतोय. आणि इलो आम्ही दुसऱ्या साईटीक. ह्या जास्त खोल नाही, पण तुम्ही बघू शकता. अरे पडान कशाक घेत, तुम्ही बघू शकतात, जास्त खोल नाही. अरे ये नको यो, मजा वाटता हो. मग सर्दी झाली काय का? चला वर चला, जाऊया घराकडे, चला.
आम्ही ह्याच्यात लपलेलो.
जा लप जा आता पाण्यात. चला चला वर सरा.
तुम्ही
तर अशा रीतीने आता वेळ झालो, थोड्या वेळानं आता आम्ही जातलो घराकडे. चला तर, खडे रावताय, चला लवकर. त्या बारक्या एकतर येणार नाही चढाक. चला तर आता ह्यो व्हिडिओ मी थांबवतोय. तर अशा रीतीने ह्यो जर व्हिडिओ आवडलो असाल तर Malvani porgo official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर जाता जाता तुमका आता दाखवतोय सगळा सगळा म्हणजे भात जा इला ह्या कुणग्यातनी, तर तुमका दाखवतोय. चला तर हा जर व्हिडिओ आवडलो असाल, सॉरी जरा मराठीत मारलोय कारण हल्ली मराठीत मारतात, कोकणी जरा कोण मारणार नाही, तर मी आहे जरा मारून बघते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ह्याच जर वाक्य मालवणीत बोलत असाल तर कसा बोलताला, ह्यो जर व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.